नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. uddhav thakare शिल्लक सेना, sharad pawar यांची शिल्लक rashtrawadi आणि congress ही महाआघाडी, आणि या महाआघाडीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी घ्यायची का नाही घ्यायची यावर साधारण महिनाभर खलबत झाली आणि शेवटी त्यांना वाऱ्यावर सोडून देण्यात आलं. त्यांची आघाडी झाली नाही. खरं तर uddhav thakare गटाबरोबर आधी त्यांचं ठरलं होतं भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आणण्याचे नारे दिले दिले गेले होते. तर ही पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे लग्न विस्कटलं हुंड्यापायी फिस्कटलं. लग्न विस्कटलं हुंड्यापायी फिस्कटलं. उबाठाशी साखरपुडा पण दिलं वाऱ्यावर सोडून. बारामतीसाठी पुंगीचं गाजर खाल्लं केव्हाच मोडून. काँग्रेसशी पूर्वी जमलं नव्हतं तिथंही फिसकटलं. होणार नव्हतंच लग्न म्हणे हुंड्यापायी विस्कटलं. वंचितचं का बिनसलं शेवटपर्यंत कळलंच नाही. वंचितचं का बिनसलं शेवटपर्यंत कळलंच नाही. लग्नाआधीच वैधव्य नशिबातलं टळलंच नाही. लग्न नको रे बाबा म्हणे लिव्हिनमध्ये राहू. निवडणुकीला सामोरे जाऊ, नंतरचं नंतर पाहू. वंचितची अवस्था फार बिकट, सगळे डोळे मारतात. पक्वान्नाच्या पंगतीत आश्वासनांची मलई चारतात. निवडणुकीच्या बाजारात सध्या खूप काही झेललंय. ऐका, निवडणुकीच्या बाजारात सध्या खूप काही झेललंय. सुरकुतलेल्या गालावर नाजूकचं फूल फुललंय. मंडळी, वंचित बहुजन आघाडीला यामुळंच कदाचित नरेंद्र मोदी यांची बी टीम म्हणत असावेत. ही होती आजची vatratika. उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. तोपर्यंत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.